कर्जत विधानसभा मतदारसंघातील नेरळ जिल्हा परिषद मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांनी भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये पक्षात प्रवेश केला. भाजपचे सरचिटणीस मंगेश म्हसकर यांच्या पुढाकाराने हा पक्ष प्रवेश घडवून आणण्यात आला. यामध्ये राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे नेरळ जिल्हा परिषद वॉर्डमधील धनाजी गरुड यांचा समावेश आहे. तसेच यावेळी पंडित शिंदे, शरद पाटणकर, देवा गवळी, दिलीप राणे, गोविंद कदम, अरुण मोडक, मुकुंद मसणे, वसंत मिरकुटे तसेच शिवसेना ठाकरे गटातील प्रमोद डांगरे यांनी भाजपचे कमळ हाती घेतले. या पक्षप्रवेश सोहळ्याला भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, माजी आमदार सुरेश लाड, कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे, भाजप तालुका मंडळ अध्यक्ष राजेश भगत, रमेश मुंडे, सुनील गोगटे, मंगेश म्हसकर, माथेरानचे आकाश चौधरी, प्रवीण सपकाळ, नितीन कांदळगावकर, नेरळ अनिल जैन, संभाजी गरुड, संतोष धुळे, शरद लाड, भाजप युवा प्रज्ञेश खेडकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.